नमस्कार मित्रांनो, सर्वांचं पुन्हा एकदा मनपूर्वक स्वागत. आजच्या व्हिडिओमध्ये मित्रांनो पंधराशे स्क्वेअर फूट घर बांधण्यासाठी मटेरियलसाठी किती खर्च येऊ शकतो, पंधराशे स्क्वेअर फूट घर बांधण्यासाठी लेबर खर्च किती येऊ शकतो त्याबद्दलची माहिती तुम्हाला या व्हिडिओच्या माध्यमातून मिळणार आहे. आजच्या व्हिडिओमध्ये मटेरियलसाठी खर्च असेल किंवा लेबर खर्च असेल, दोन्ही गोष्टींची माहिती या व्हिडिओच्या माध्यमातून सांगितली जाणार आहे. चला तर मग वेळ न घालवता जाणून घेऊया या व्हिडिओच्या माध्यमातून. पण त्याआधी मित्रांनो, तुम्ही जर या आपल्या चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. मित्रांनो, पंधराशे स्क्वेअर फूटसाठी सिमेंट किती लागणार आहे? सहाशे बॅग सिमेंट लागणार आहे. चारशे रुपये आपण एका सिमेंट बॅगची किंमत धरलेली आहे. सहाशे बॅगची झाले दोन लाख चाळीस हजार रुपये. त्यानंतर आपल्याला स्टील किती लागणार आहे? स्टील मित्रांनो पाच हजार दोनशे पन्नास किलो लागणार आहे. पंधराशे स्क्वेअर फूटचा तुमचा स्टीलचा प्लॅन कसा आहे त्यावरती स्टील डिपेंड आहे, पण मिनिमम मित्रांनो पाच हजार दोनशे पन्नास किलो तर लागतंच. पंच्याहत्तर रुपये जरी आपण स्टीलचा रेट धरला तरी पाच हजार दोनशे पन्नास किलोचे झाले तीन लाख त्र्याण्णव हजार सातशे पन्नास रुपये. त्यानंतर आपल्याला वाळू किती लागणार आहे? वाळू आपल्याला तेहतीस ब्रास लागणार आहे. सहा हजार रुपये आपण ब्रासचा रेट धरलेला आहे वाळूचा, तेहतीस ब्रासचे झाले एक लाख अठ्ठ्याण्णव हजार रुपये. त्यानंतर आपल्याला खडी किती लागणार आहे? खडी आपल्याला वीस ब्रास लागणार आहे. सहा हजार पाचशे रुपये आपण ब्रासचा रेट धरलेला आहे खडीचा, वीस ब्रासचे झाले एक लाख तीस हजार रुपये. त्यानंतर आपल्याला वीट किती लागणार आहे? वीट टोटल आपल्याला चोवीस हजार विटा लागणार आहेत. बाहेरील बांधकाम नऊ इंची व आतील बांधकाम चार इंची करण्यासाठी आठ रुपये आपण एका विटाची किंमत धरलेली आहे. चोवीस हजार विटांची झाले एक लाख ब्याण्णव हजार रुपये. त्यानंतर टाईल्स व ग्रेनाइटसाठी किती खर्च येऊ शकतो? मित्रांनो, टाईल व ग्रेनाइट तुम्ही कोणत्या कंपनीचं खरेदी करताय किंवा कोणत्या क्वालिटीचं खरेदी करणार आहेत त्यावरती मित्रांनो खर्च अवलंबून असतो. पण आपण टाईल व ग्रेनाइटसाठी एक लाख पन्नास हजार रुपये खर्च धरलेला आहे. त्यानंतर खिडकी व खिडकी दरवाजे स्लायडिंगसाठी एक लाख चाळीस हजार रुपयाच्या आसपास खर्च येऊ शकतो. मित्रांनो, तुमच्या पंधराशे स्क्वेअर फूटमध्ये किती खिडकी आहेत, किती दरवाजे आहेत, किती स्लायडिंग आहे त्यावरती खर्च अवलंबून असतो. पण आपण एक लाख चाळीस हजार रुपये धरलेले आहेत खिडकी, दरवाजे आणि स्लायडिंगच्या मटेरियलसाठी. त्यानंतर प्लंबिंगच्या मटेरियलसाठी किती खर्च येऊ शकतो? प्लंबिंगच्या मटेरियलसाठी एक लाख रुपयाच्या आसपास खर्च येऊ शकतो. मित्रांनो, प्लंबिंगचं मटेरियल कंपनीवरती डिपेंड आहे, तुम्ही कोणत्या कंपनीचं प्लंबिंग मटेरियल खरेदी करणार आहेत त्यावरती मित्रांनो खर्च अवलंबून असतो, कारण मार्केटमध्ये वेगवेगळ्या कंपनीचं वेगवेगळे रेट आहेत. पण मिनिमम मित्रांनो प्लंबिंगसाठी एक लाख रुपयाच्या आसपास खर्च येऊ शकतो. त्यानंतर पेंटिंगच्या मटेरियलसाठी नव्वद हजार रुपयाच्या आसपास खर्च येऊ शकतो. त्यानंतर इलेक्ट्रिकल मटेरियलसाठी पंच्याऐंशी हजार रुपये खर्च येऊ शकतो. मित्रांनो, तुम्ही मटेरियल कोणत्या क्वालिटीचं किंवा कोणत्या कंपनीचं खरेदी करणार आहेत त्यावरती मित्रांनो खर्च अवलंबून असतो. मित्रांनो, या सर्वांची जर बेरीज केली टोटल, या सर्वांची जर बेरीज केली मित्रांनो तर टोटल सतरा लाख अठरा हजार सातशे पन्नास रुपये मटेरियलसाठी खर्च येणार आहे. म्हणजे पंधराशे स्क्वेअर फूट घर बांधण्यासाठी मटेरियलसाठी फक्त मटेरियलसाठी सोळा ते सतरा लाख रुपये खर्च येऊ शकतो. समजले मित्रांनो? आता लेबर खर्च किती येऊ शकतो हे जाणून घेऊया. मित्रांनो, पंधराशे स्क्वेअर फूट घर बांधण्यासाठी लेबर खर्च किती येऊ शकतो? आर सी सी काम असेल, बांधकाम प्लास्टर असेल, टाइल्स काम असेल, प्लंबिंग काम असेल, इलेक्ट्रिकल काम असेल, पेंटिंग काम असेल. मित्रांनो, सोळा कॉलमचं आपण काम धरलेलं आहे. पंधराशे स्क्वेअर फूटमध्ये एक सोळा कॉलमचं काम आपण धरलेलं आहे. आता सोळा कॉलम म्हणजे आपल्याला सोळा फुटिंग खंदायचे आहे, बरोबर का? एक हजार रुपये आपण एका फुटिंगची किंमत धरलेली आहे खोदकामाचं. सोळा आपलं कॉलमचं काम आहे, म्हणजे सोळा फुटिंगचं खोदकाम आहे. तर मित्रांनो, सोळा गुणिले एक हजार केले तर सोळा हजार रुपये आपल्याला फुटिंगचं खड्डं खणण्यासाठी खर्च येणार आहे. त्यानंतर फाउंडेशनमध्ये भर करणे, टोटल मित्रांनो आपण डायरेक्टली लमसम अमाऊंट धरलेला आहे, भर करण्यासाठी दहा हजार रुपये खर्च येऊ शकतो. त्यानंतर सेंटरिंगचं काम म्हणजे आर सी सी काम, मित्रांनो हा रेट एकशे वीस रुपयापासून ते एकशे पन्नास रुपये पर स्क्वेअर फूट आहे. आता तुमच्या गावामध्ये सेंटरिंगचा काय पर स्क्वेअर फूट रेट चालू आहे ते तुम्ही बघू शकता. समजले? आपण जर एकशे तीस रुपये सेंटरिंगचा रेट धरला आणि आपलं काम किती एक हजार पाचशे स्क्वेअर फूट आहे, एकशे तीस गुणिले एक हजार पाचशे केले तर सेंटरिंगसाठी आपल्याला एक लाख पंच्याण्णव हजार रुपये खर्च येऊ शकतो सेंटरिंगसाठी. त्यानंतर बांधकाम व प्लास्टरसाठी किती खर्च येऊ शकतो मित्रांनो, हा रेट सुद्धा रेट सेम आहे सेंटरिंगचा जसा आहे तसा, हा सुद्धा रेट एकशे वीस रुपयापासून ते एकशे पन्नास रुपये पर स्क्वेअर फूट आहे. आपण जर एकशे वीस रुपये जरी धरला कमीत कमी बांधकाम व प्लास्टरचा, आपलं काम किती आहे एक हजार पाचशे स्क्वेअर फूट आहे. एकशे वीस गुणिले एक हजार पाचशे केले तर एक लाख ऐंशी हजार रुपये आपल्याला बांधकाम व प्लास्टरसाठी खर्च येऊ शकतो. तुमच्या गावामध्ये रेट काय चालू आहे ते तुम्ही बघू, बघू शकता. तुम्ही ग्रामीण भागामध्ये राहता का शहरी भागामध्ये राहता, तिथे बांधकाम प्लास्टरचा सेंटरिंगचा काय रेट चालू आहे तुम्ही चेक करू शकता. पण मिनिमम मित्रांनो एकशे वीस रुपयापासून ते एकशे पन्नास रुपये पर स्क्वेअर फूट पर्यंत आहे, या रेंजमध्ये असू शकतो. त्यानंतर मित्रांनो टाईल बसवण्यासाठी किती खर्च येऊ शकतो? मित्रांनो टाईल बसवण्यासाठी आपण डायरेक्टली एक लमसम अमाऊंट धरलेला आहे तुम्हाला लक्षात येण्यासाठी. टाईल बसवण्यासाठी पासष्ट ते सत्तर हजार रुपये खर्च येऊ शकतो, त्याचे आपण सत्तर हजार रुपये लिहिलेले आहेत. त्यानंतर मित्रांनो प्लंबिंगचं काम, टोटल प्लंबिंगचं काम करण्यासाठी पन्नास ते पंचावन्न हजार रुपये खर्च येऊ शकतो, त्याचे आपण पंचावन्न हजार रुपये लिहिलेले आहेत. त्यानंतर इलेक्ट्रिकल जे काम आहे त्याचे पंचेचाळीस ते पन्नास हजार रुपये खर्च येऊ शकतो, त्याचे पन्नास हजार रुपये लिहिलेले आहेत. त्यानंतर मित्रांनो पेंटिंगचं काम आहे, पेंटिंगच्या कामासाठी पंचावन्न ते साठ हजार रुपये खर्च येऊ शकतो मित्रांनो, त्याचे आपण साठ हजार रुपये लिहिलेले आहेत. टोटल जर मित्रांनो या सर्वांची जर बेरीज केली, या सर्वांची जर टोटल बेरीज केली मित्रांनो तर सहा लाख छत्तीस हजार रुपये येतं. म्हणजे काय मित्रांनो, म्हणजे पंधराशे स्क्वेअर फूट घर बांधण्यासाठी लेबर खर्च सहा ते सात लाख रुपये येऊ शकतो. समजलं मित्रांनो, लेबर खर्च सहा ते सात लाख रुपये येऊ शकतो आणि मटेरियलसाठी खर्च पंधराशे स्क्वेअर फूटसाठी सोळा ते सतरा लाख रुपये येऊ शकतो. मटेरियल तुम्ही कोणत्या क्वालिटीचं खरेदी करणार आहेत त्यावरती मित्रांनो खर्च अवलंबून आहे. आणि तुमच्या गावामध्ये लेबरला हजेरी काय चालू आहे किंवा तिथं सेंटरिंग काम, बांधकाम, टाईल बसवण्याचा, इलेक्ट्रिक कामाचा, पेंटिंग कामाचा रेट काय चालू आहे त्यावरती मित्रांनो लेबर खर्च अवलंबून असतो. पण मित्रांनो मिनिमम सहा ते सात लाख रुपये लेबर खर्च येऊ शकतो. समजले का मित्रांनो? व्हिडिओ जर आवडला तर आपल्या व्हिडिओला लाईक करायला, आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. धन्यवाद.